नमस्कार, तुमच्या मागणीनुसार आपण आज सीटीईटी मधील जे आपले जे विषय आहेत त्या विषयांचं वर्गीकरण कसं आहे, कोणत्या विषयाला किती मार्क आहे, पेडॉलॉजीला किती मार्क आहे आपण आज सविस्तर बघणार आहोत, तर समजून घ्या. त्याच्यापूर्वी बघा आपली टीईटी साठी शिक्षक पात्रता परीक्षा ही बॅच तुमची पेपर वन आणि पेपर टू अशी आपली बॅच सुरू आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. त्याची फीस जर तुम्ही बघितली दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये प्लस तुम्हाला जीएसटी पन्नास टक्के ऑफ आहे. बघा आपण पुढे जाऊयात आता. त्याच्यासोबत तुमची पीवायक्यू बॅच सुद्धा तुम्हाला रेकॉर्डमध्ये अवेलेबल आहे, पन्नास टक्के तुम्हाला शेवटी सगळं बोलतो, सगळ्या गोष्टी सांगतो, राईट. आता बघा विषयानुसार वर्गीकरण आपल्याला करायचं आहे, तर विषयानुसार एकूण विषय किती, पेपर किती, कोणत्या कोणत्या इयत्तेला आपण आता सगळं बघूया, समजून घ्या. बघा त्याच्यापूर्वी तुम्हाला जर बघितलं असेल, तुम्ही जर तुम्ही नवीन असाल तर या सीटीईटी से निगडीत तुम्हाला सीटीईटी म्हणजे काय, सीटीईटी म्हणजे काय आणि टीईटी वर्सेस सीटीईटी या दोघांमध्ये काय फरक आहे याच्यावरती आपले व्हिडिओ बनलेले आहेत. तुम्हाला त्या दोन्ही व्हिडिओंची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील दिलेली आहे, तुम्ही ते बघून घ्या. तुम्हाला जर याच्या संदर्भात बेसिक काही डाऊट असेल तर तुम्हाला ते क्लिअर होतील. आपण पुढे जाऊयात. बघा आता आता काय सिलेबस आहे, काय सगळ्या गोष्टी बघू. बघा आता समजून घ्या. पेपर पहिला पेपर पहिला हा पहिला पेपर हा इयत्ता पहिली ते पाचवीसाठी असतो, राईट, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता या पेपर पहिल्यामध्ये आपण जर बघितलं तर बालविकास आणि शिक्षणशास्त्र आपण इथं बघायला मिळते आपल्याला. याच्यामध्ये जर तुम्ही डिव्हाइड केलं मार्क वाईज तर तुम्हाला इथं बघा इथे दिसतंय तीस गुण, बरोबर आहे की नाही? इथे तुम्हाला तीस गुण दिसतंय. या तीस गुणांमध्ये बाल विकाससाठी तर तुम्ही बघितलं तर पंधरा गुण आहे, म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट, बालकाचा विकास कसा होतो त्याच्या अवस्था सगळ्या इथे मांडलेल्या आहे, त्याच्यासाठी फिफ्टीन गुण आहे. हे तुम्हाला हे विभाजन जे आहे हे वर्गीकरण हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून म्हणतो आपण टीईटी मध्ये आणि सीटीईटी मध्ये फरक काय, सीटीईटी का बरं सोपी आहे तर तुम्हाला आज कळेल सीटीईटी टीईटी पेक्षा का बरं सोपी आहे. टीईटी मध्ये तुम्हाला डायरेक्ट विषय असतो बालमानसशास्त्र, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या अध्यापन शास्त्राशी निगडीत तुम्हाला प्रश्न नसतात, डायरेक्ट तुमच्या कंटेंटवरती प्रश्न असतात. इथं मात्र तसं नाहीये, पंधरा प्रश्न तुम्हाला बालविकास आधारित वरती आधारित आहे पंधरा प्रश्न. आणि ही जी शिकवण्याची प्रक्रिया आहे हे तुम्हाला दिसते बघा, याच्यावरती concept of learning, learning process, याच्यावरती पाच ते सात गुण. हे तुम्हाला प्रश्न कसे असतात, उपयोजनात्मक प्रश्न असतात या प्रकारचे. तुम्ही तुम्ही जे तुमच्या डीएड मध्ये बीएड मध्ये शिकले ते तुम्हाला इथे प्रश्न असतात त्या प्रकारचे. आणि पुन्हा शिकवण्याच्या संकल्पना आहे, शिकवण्याच्या संकल्पना, राईट, पॅरालॉजिकल इश्यू आपण त्याला म्हणतो, याला तुम्हाला आठ ते दहा. अशा प्रकारे तुम्हाला हे मानसशास्त्र जे आपलं बालमानसशास्त्र, बालविकास शिक्षणशास्त्र हे तुम्हाला इथं समजून घेणं गरजेचं आहे. हा फरक आहे. आणि हे प्रश्नाचं उत्तर तुमचं चुकायचं की प्रश्नच नाही, का तुम्ही ऑलरेडी शिकलेले आहे, तुम्हाला हे माहिती आहे आणि ते एकदम सोपं आहे, राईट. आपण पुढे जाऊयात, चला पुढे बघा. आता नंतर काय भाषा एक, भाषा एक जर आपण बघितलं एकूण या जवळपास किती भाषा आहेत, ट्वेंटी वीस भाषा या वीस भाषा आहे. वीस भाषेपैकी इंग्रजी, हिंदी, मराठी, अस्मिता, बंगाली, गारो, गुजराती, कन्नड, खासी ह्या सगळ्या भाषा आहे. या याला जर तुम्ही बघितलं इथे पण तुम्हाला या भाषेसाठी तीस गुण दिलेले, तीस मार्क आहे. याच्यामध्ये देखील या भाषेमध्ये तुम्हाला उतार्याला पंधरा मार्क दिले बघा, फिफ्टीन मार्क, राईट, उतार्यासाठी. नंतर तुम्हाला भाषा आधारित हे जे शिक्षणशास्त्र आहे, म्हणजे पेडॉलॉजी म्हणतो, बरोबर आहे की नाही, हे पंधरा पंधरा मार्क तुम्हाला इथे दिले, म्हणजे तुम्हाला पंधरा पंधरा डिवाइड असं करून गेले तर तुम्हाला हे किती सोपं जा आहे बघा, समजून घ्या. पंधरा पंधरा डिवाइड केली इथे, राईट. आपण पुढे बघूयात आता हा जो भाषा पेपर दोन आहे, बरोबर आहे की नाही, तुम्ही जी भाषा निवडली त्यापैकी जर इथं बघितलं आपण, इथे पण तुम्हाला तीस गुण आहे.
राईट. भाषा टू मध्ये इथे पण तुम्हाला उतार्यावरती, आता उतारा आपल्याला सोपंच असतो ना, उतारा जर तुम्हाला उतारा दिलेला आहे वरती, तुम्हाला काही प्रश्न द्यायचे ते सोपंच असणार आहे ते. आणि इथे तुम्हाला जर बघितलं आणखी पुढे तर भाषा आधारित शिक्षणशास्त्र याच्यावरती काय आहे, पंधरा मार्क आहे. म्हणून तुम्हाला सीटीईटी आणि टीईटी मध्ये जो मेन फरक तुम्हाला दिसतोय स्कोरिंगचा, पास होण्याचा, तर हा टीईटी पेक्षा इथे तुम्हाला जास्त मार्क बघायला आपल्याला मिळतं बघा, राईट. आपण पुढे जाऊयात बघा. आता इथे गणित आहे, हे गणित आहे, याला पण इथे थर्टी गुण दिसतंय बघा इथं, राईट, बरोबर आहे की नाही. मग आता विषय जे ज्ञान आहे, विषय ज्ञान याच्यावरती तुम्हाला फिफ्टीन मार्क दिसतंय बघा, फिफ्टीन मार्क, राईट. पुढे विषय आधारित शिक्षणशास्त्र आपण त्याला पेडॅलॉजी म्हणतो, इथे तुम्हाला दिसतंय पंधरा मार्क. तुम्हाला हे पंधरा मार्क म्हणजे बोनसच आहे. तुम्ही तुमचं डीएड बीएड झाले तुम्हाला हे या संकल्प तुमच्या क्लिअर आहे एकदम, हे तुम्हाला येत येतच असतं, राईट. हे झालं गणिताबद्दल. आता पर्यावरण आणि अभ्यास आहे, त्याला आपण वीस म्हणतो. इथे तुम्हाला तीस गुण दिसत आहेत, तीस गुणांमध्ये तुम्ही बघितलं या तीस गुणांमध्ये तरी तुम्हाला विषय ज्ञानाला दिले बघा पंधरा मार्क आणि तुम्हाला विषय आधारित ज्ञानाला दिले जाऊन पंधरा मार्क, असं या विषयाचं डिव्हाइड केलेलं आहे. हे तर आपल्याला बघायला इथं मिळतं बघा की इथे एक विषय आहे, त्या गणित विषय घेतला, आपला बालविकास बालमानसशास्त्र विषय घेतला, या सगळ्यांमध्ये तुम्हाला पंधरा पंधरा आठ दहा असे डिव्हाइड केले तर आपल्याला फरक कळतो. आपण पुढे जात बघा पेपर दुसरा. आता आपण पेपर वन बघितला, बरोबर की नाही. पेपर वन बघितला आपण एक ते पाच साठी, बरोबर, इयत्ता एक ते पाच. आता पेपर टू आहे, हा पेपर इयत्ता सहा ते आठ साठी आपल्याला बघायला मिळतं, बरोबर आहे की नाही. <laughs> बघा आता इथे बालविकास आणि शिक्षणशास्त्र बघायला मिळतं आपल्याला. याच्यामध्ये काय सांगितलं बघा, तीस गुण दिले इथं, राईट. पेपर टू मध्ये पण आता बालविकाससाठी इथं पंधरा गुण दिसत आहे तुम्हाला इथं, राईट. पुढे शिकण्याची प्रक्रिया आहे, प्रोसेस, लर्निंग प्रोसेस, याच्यासाठी पाच ते सात गुण दिलेले आहे तुम्हाला. पहिले तीन पेपर आणि पेपर टू चे पहिले तीन पेपर सारखे तुम्हाला जाणवतील. शिकवण्याच्या संकल्पना इथे दिले तुम्हाला, इथं आठ ते दहा मार्क दिले बघा. हा फरक आहे, डिफरन्स आहे, राईट. म्हणून तुम्हाला टीईटीचा फायदा तुम्हाला इकडे शंभर टक्के होणार सीटीईटी मध्ये हंड्रेड पर्सेंट, राईट. आणि सीटीईटीचा फायदा तुम्हाला टीईटी मध्ये होणार. नंतर आता इथं पेपर टू मध्ये आपण भाषा एक आपण घेतली बघा पार्ट वन याप्रमाणेच जे आपण बघितलं ना वीस भाषा द्या, तर इथं पण इथं काय आहे तीस गुण आहे सेम. उताराला पंधरा मार्क आहे, भाषाला तुम्हाला इथं शिक्षण पंधरा मार्क इथे आपल्याला बघायला मिळतं. भाषा टू इथं बघितलं आपण, तुम्ही जे इतर निवडलेली भाषा आहे त्या भाषेपैकी कोणती भाषा याला तीस गुण, तीस गुणामध्ये पंधरा मार्क उतार्यासाठी आहे आणि पंधरा मार्क हे तुमच्या शिक्षणशास्त्रावर आधारित आहे. फरक समजून घ्या दोघांमधला, हा फरक तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, राईट. त्यानंतर बघा आपण चार नंबरला गणित आणि विज्ञान, आपण पेपर टू बघतोय सध्या इयत्ता सहावी ते आठवी साठी पेपर टू. आता इथं किती साठ गुण आहे बघा, बरोबर. याच्यापैकी विषय ज्ञानावरती आधारित वीस मार्क आहे आणि विषय आधारित शिक्षण झालं तुम्हाला प्रत्येकी काय आहे दहा मार्क आहे, प्रत्येक घेतले प्रत्येकी दहा दहा मार्क, राईट. किंवा जर तुमचा सामाजिक शास्त्र विज्ञान असेल इथं असेल तर साठ गुण, साठामध्ये चाळीस तुम्हाला विषयावरती आधारित आहे आणि विषय ज्ञानावरती आणि विषय आधारित शिक्षणशास्त्राचे याला वीस मार्क आहे. हा फरक आहे तुमचा टी टी आणि सी टी टी मध्ये असणारा हा फरक आहे तुमचा स्कोर येण्यामागचा. म्हणजे तुम्हाला एक क्लिअर व्हावं आज की सी टी टी मुलं जे विद्यार्थी म्हणतात आपले की का बरं सोपे, त्याचं हे कारण आहे की तुमचं जे पेडॉलॉजी तो शिक्षणशास्त्रावरती जे काही प्रश्न आहे ते सोपे प्रश्न तुम्हाला इथं विचारले जातात. पण टी टी मध्ये मात्र तुम्हाला जे इथं विचारलंय समजा इथे साठ गुण, इथे साठ गुण पूर्ण कंटेंटवरती, इथे साठ गुण पूर्ण कंटेंटवरती, इथे तुम्हाला इथे जर तुम्ही बघितलं तीस गुण तर तुम्हाला पूर्ण कंटेंटवरती, इथं याच्यावर विचारत नाही. हा फरक तुम्हाला समजून घेणं आहे. तर आपण अशा प्रकारे तुम्हाला एक विषयाचं वर्गीकरण काय आहे हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ घेतला, राईट. तुम्ही जर टी टी तयारी करताय तर तुम्हाला ही आपली बॅच तुम्हाला दिसते बघा, paper one paper two, right. याच्यासोबत ना तुम्हाला जर काही प्रश्न आहे, काही डाऊट आहे, काही शंका आहे, तुम्हाला वाटतं की या याच्यावरती व्हिडिओ घेतला पाहिजे, तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही कमेंट करा, व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा, या व्हिडिओ लाईक करा. मी तुमच्यासाठी अशी खूप मोठी सिरीज घेऊन येतोय, तुमचे छोटे छोटे प्रश्न आहे आणि आपण तुम्हाला असं वाटतं की बॅच सुरू करावी असं वाटत असेल तर तुम्ही ती पण कमेंट करा की बॅच सुरू करावी अशी, राईट. तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न केला मी की तुम्हाला वर्गीकरण विषयानुसार क्लिअर पाहिजे, कोणत्या विषयाला किती मार्क आहे, कसं डिवाइड केलंय. आपण आज एकदम क्लिअर हा विषय समजून घेतला. पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सिलेबसला आणखी थोडंसं डिटेल जाण्याचा प्रयत्न करूया. So thank you so much. तुम्हाला आजचा लेक्चर आपलं कसं वाटलं, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद, thank you.